नमस्कार. भावशेखर, आजचा आपला विषय हिंडेनबर्ग. अजून काही वेगळी प्रस्तावना लागेल? कारण सध्याच्या काळात हिंडेनबर्ग हा आपला संबंध असो वा नसो वापरायचा शब्द आहे. त्या हिंडेनबर्गच्या अहवालामध्ये समाजकारण आहे, त्या हिंडेनबर्गच्या अहवालामध्ये अर्थकारण आहे, त्या हिंडेनबर्गच्या अहवालामध्ये राजकारणही आहे. आजच्या भावशेखरच्या भागामध्ये ह्या तिन्हीच्या सीमारेषेवरती घोटाळणारा असा जो एक विषय आहे तेवढाच फक्त घ्यायचा माझा विचार आहे. याचं कारण असं आहे की अर्थकारण त्याचा जर बघायचा विचार झाला तर त्याच्यामध्ये फार पूर्वीपासूनचा इतिहास पाहावा लागतो. त्याचं जर राजकारण पाहायचं झालं तर तुम्ही मोदी भक्त आहात का मोदी विरोधक आहात अशी कुठेतरी छटा येते. आणि त्याचं समाजकारण पाहायचं झालं तर मुळात डेरिव्हेटिव्ह पद्धतीचे व्यवहार करावेत का असं गणित येतं. तो हिंडेनबर्ग खरा का खोटा, माधवीपुरी बुच आणि त्यांच्या यजमानाने केलेली गुंतवणूक योग्य की अयोग्य, सरकारनं यावर तोंड उघडावं की नाही, या सगळ्याच विषयावरती आपल्या सगळ्यांची मतं आहेत आणि त्या मताच्या गदारोळात ह्याच्यातल्या एका महत्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष होऊ नये इतकंच माझं म्हणणं आहे. मला स्वतःला असं वाटतं की हिंडेनबर्ग हे मुळात गणित काय आहे हे आपण पाहून घेऊ. होतं असं की अतिपरिचयात अवज्ञासारखं आपलं त्या हिंडेनबर्गच्या बाबतीत होऊ नये. हिंडेनबर्गचा अहवाल आत्ता चर्चेत येण्याचं अलीकडच्या काळातलं हे पहिलं उदाहरण नाही. हिंडेनबर्ग आणि अदानी यांची जी काही जुखडबंदी होती ती काही महिन्यांपूर्वी आपल्या देशात गाजली आहे. त्याचा तात्कालिक परिणाम म्हणून अदानीचे शेअर्स खाली आले होते, आत्ता आले होते तसेच नंतरच्या काळात आधीच्या पेक्षा जास्त पातळीवरती अत्यंत त्वरेनं अदानीचे शेअर गेले. ही गणितं आत्ताही अशी होतील का याचा विचार घेतला पाहिजे. पण अदानी काय किंवा जॉर्ज सोरोस काय हे म्हणजे कही पे निगाने कही पे निगाहे कही पे निशाणा असतात हे लक्षात ठेवावं लागतं. मी ना हिंडेनबर्गचा समर्थक आहे ना मी हिंडेनबर्गचा विरोधक आहे, परंतु भारतीय क्षेत्रापुरेसा का होईना माझा भांडवल बाजार आणि गुंतवणूक क्षेत्राशी गेली चाळीस एक वर्ष तरी संबंध आहे. आणि त्यामुळे या सगळ्या क्षेत्राचं महत्वाचं सूत्र असतं की timing is the essence of contract. मग याच निकषावरती हिंडेनबर्गचा मागचा अहवाल काय किंवा आत्ताचा अहवाल काय ही गणितं बघण्याजोगी आहेत. यातलं जी वेळापत्रक सांभाळलं गेलंय ना हे खरं फाजीलपणाचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. फाजीलपणा या शब्दाला जे काही अर्थ अभिप्रेत असतील ते सगळे अर्थ मला इथे अभिप्रेत आहेत. कल्पना करा की असं होतं का हो की संसदेचं अधिवेशन संपतं त्या दिवशी संध्याकाळी हिंडेनबर्गचा रिपोर्ट कसा येतो?
जर तुम्हाला खरोखरच अर्थकारणाशी संबंधित काहीतरी करायचं आहे तर त्याच्यामध्ये ही वेळ पाळलं जाणं हे लक्षात घेतलं पाहिजे. हे पहिल्यांदा होत नाहीये. याच्या आधीचा हिंडेनबर्गचा अदानीचा रिपोर्ट जो आपल्या देशात गाजला तेव्हाही असंच गणित होतं. एक दुसरं गणित लक्षात घेण्याजोगं आहे की आत्ताचा जो हिंडेनबर्गचं गणित आलं किंवा अहवाल आला त्याची वेळ दुसऱ्याही अर्थाने लक्षात घेण्याजोगी आहे. हिंडेनबर्गचा आत्ताचा जो अहवाल आला त्याच्यात नंतरच्या टप्प्यामध्ये अदानी आणि माधवीपुरी बुच यांचा उल्लेख झाला. त्याची सुरुवात रिलायन्स पासनं झाली होती. रिलायन्समध्ये काही इंटरपर्सनल अशी ट्रान्झॅक्शन्स आहेत, रिलेशनशिपची ट्रान्झॅक्शन्स आहेत, अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती केला गेला होता. त्याच्याशी त्याचा संबंध मुकेश अंबानींच्या मुलाचं झालेलं अतिभव्य लग्न एवढाच नव्हता. हा अहवाल यायच्या आदल्या दिवशी एका जागतिक संस्थेनं असा आर्थिक अहवाल दिला की भारताच्या एकूण जी डी पीच्या दहा टक्के इतकं उत्पादन आणि उत्पन्न हे एकट्या रिलायन्स ग्रुपचं आहे असा उल्लेख येतो आणि इंटरपर्सनल रिलेशन्सवरची ट्रान्झॅक्शन्स असा आरोप होतो. हा योगायोग नसतात, परंतु त्यांच्या असं लक्षात आलं असावं की यातनं काही फार मोठा बवाल होईल अशातला भाग नाही, कारण मुळातच रिलायन्स काय वेगळ्या पद्धतीची कंपनी आहे किंवा उद्योग समूह आहे आणि त्याच्या शेअर्समध्ये काय वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवहार होतात, मग ते रिलायन्सच करता अशातला भाग नव्हे. यामुळे त्यांना अपेक्षित असलेलं गणित नव्हतं, ही गोष्ट लक्षात आली. आणि मग दुसरी लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की हिंडेनबर्ग मुळात ज्या पद्धतीचे आर्थिक व्यवहार करतं गुंतवणूक क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये डेरिव्हेटिव्हचं प्रमाण जास्त असतं, कमोडिटीजचं प्रमाण जास्त असतं, करन्सीचं प्रमाण जास्त असतं, फ्युचर ऑप्शन्सचं प्रमाण जास्त असतं. तुलनेनं रिलायन्समध्ये तशा पद्धतीचे व्यवहार निदान अलीकडच्या काळात आपल्या देशात किंवा बाहेर होत नाहीत. मग याच्याशी संबंधित गणित असतील तर रिलायन्स टार्गेट करून चालणार नाही असं लक्षात आल्यानंतर काही दिवसांमध्ये हे गणित बदलण्यात आलं का याचा विचार केला पाहिजे. कारण आत्ता जो हिंडेनबर्गचा रिपोर्ट अस्तित्वामध्ये आहे किंवा चर्चेमध्ये आहे त्याच्यामध्ये रिलायन्स हा पहिले काही दिवस पतंग उडवल्यासारखा उडवला गेला. म्हणजे तुम्ही आणि मी लहानपणी क्रिकेट खेळताना ट्रायल बॉल टाकला जायचा, तशा पद्धतीचा ट्रायल बॉल म्हणून आता हिंडेनबर्गच्या दुसऱ्या रिपोर्टमध्ये रिलायन्सचा उल्लेख झाला आणि नंतर अत्यंत पटकन आणि त्वरेनं तो माधवीपुरी बुच आणि अदानीकडे वळवला गेला. याच्यामधला एक फरक आणि साम्य आपण लक्षात घेऊ.
आपली राजकीय रंगसंगती वैयक्तिक जीवनात काहीही असू दे, ते असण्याबद्दल काहीही हरकत नाही. मी गमतीने माझ्या अनेक भाषणात आणि सेशनमध्ये म्हणतो तसं, ज्याची त्याची राजकीय रंगसंगती मला मान्य आहे, कारण मी पक्का लोकशाहीवादी आहे. लोकशाहीवादी असण्यावाचून मला गत्यंतरच नसतं, कारण मुळात माझी रास मिथुन आहे. दुसरं, मी शेअर बाजारात करिअर केलेला माणूस आहे आणि तिसरं, माझं लग्न होऊन अडतीस वर्ष होऊन गेली आहेत. या तिन्ही परिस्थितीतला मनुष्य बाय सवय सवयीनं लोकशाहीवादी असतो. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते या लोकशाहीवादामध्ये की अदानी आणि अंबानी यांना भारतीय सरकारची आवश्यकता किती आणि भारतीय सरकारला अदानी आणि अंबानी या समूहांची आवश्यकता किती याचा विचार करावा लागतो. प्रचाराच्या एका टप्प्यावरती अदानी अदा अंबानीवरनं धुरळा उडवणारी माणसं प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये हा शब्द उच्चारत नाहीत आणि संसद सुरू झाल्यानंतर पुन्हा उच्चार करतात. हे गणित लक्षात घेतलं की मग हिंडेनबर्गमध्ये अदानी आणि अंबानींची चर्चा का होते किंवा का होत नाही याचा विचार करावा लागतो. दुसरी गोष्ट अशी लक्षात घ्यावी लागते की अंबानींच्या तुलनेमध्ये अदानी, मी अदानीचा प्रवक्ता नाही, परंतु हा पॅटर्न जरूर लक्षात घेतला पाहिजे. जातो कुठे हो, बोलून चालून चाळीस वर्ष माझी service digital financial services, data mining आणि डेटा अनालिटिक्स मध्ये गेली आहे. तेव्हा लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की अदानी आणि अंबानी यांच्यामध्ये काही ठिकाणी साम्य आहे आणि काही ठिकाणी फरक आहे. साम्य असा आहे की तुमची इच्छा असो वा नसो, तुम्ही मान्य करा वा ना करा, अदानी आणि अंबानी यांचा आज आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर प्रभाव आहे, ही वस्तुस्थिती आहे. अंबानींनी जागतिक पातळीच्या जागतिक दर्जाच्या ॲसेट्स किंवा मालमत्ता आपल्या देशात निर्माण केल्या हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि केवळ मोदी सरकार अंबानींना फेवर करतं अशातला भाग नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात, एकोणीसशे नव्वदच्या दशकात जे प्रणब कुमार मुखर्जी आपले नंतर राष्ट्रपती झाले, ते आपले अर्थमंत्री होते. त्यांना अवघडपणाने किंवा टीकेनं रिलायन्सचे अर्थमंत्री असं म्हटलं जायचं. अगदी मनमोहन सिंगांच्या काळात, पंतप्रधान पदाच्या काळामध्ये चिदंबरम अर्थमंत्री असतानाचा अर्थसंकल्प आणि प्रणब कुमार मुखर्जी अर्थमंत्री असतानाचा अर्थसंकल्प याची जातकुळी वेगळी होती. मग अशा परिस्थितीमध्ये हिंडेनबर्गनं अंबानींचा उल्लेख करणं हे अत्यंत गृहीत होतं. परंतु अंबानी आजही तुलनेनं कमोडिटी करन्सीमध्ये आपल्या देशांतर्गत व्यापारामध्ये जास्त मग्न आहेत. त्याच्या विरुद्ध बंदरांपासून खाणकामांपर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवरती अदानी जास्त आहे आणि म्हणून तो हिंडेनबर्गचा टार्गेट होतो का याचा विचार केला पाहिजे. मी पुन्हा सांगतो, ना मी हिंडेनबर्गचा विरोधक आहे ना मी अदानीचा समर्थक आहे, परंतु हा एक पॅटर्न जर लक्षात घेतला तर एक गोष्ट लक्षात येते की असा विचार करणारा मी एकटाच आहे अशातला भाग नाही.
आता अदानी आणि अंबानींची चर्चा केली तर आत्ता चर्चेत असलेल्या हिंडेनबर्ग रिपोर्टमधली तिसरी व्यक्ती किंवा व्यक्तिसमूह हा सेबीच्या चेअरमन माधवीपुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच असा आहेत. त्यांनी काही वर्षांपूर्वी की जेव्हा त्या सेबीच्या बोर्डावरतीही नव्हत्या, सिंगापूरमध्ये राहत होत्या, त्या ज्या पद्धतीचं काम करत होत्या त्यावेळच्या वयोगटामध्ये, त्यावेळच्या उत्पन्न गटामध्ये, त्यावेळच्या पदभारामध्ये अगदी आपल्या देशातही अनेक कंपन्यांमध्ये थेटपणानं तुम्हाला इक्विटी मार्केटमध्ये गुंतवणूक करता येत नाही असा नियम असतो, तो तिकडेही होता. मग अशा वेळेला आपल्या ओळखीच्या पोर्टफोलिओ मॅनेजरच्या माध्यमातून गुंतवणूक केली जाते. मग नऊ वर्षापूर्वी केलेल्यावरनं आजची जर चर्चा करायची असेल तर निखळ राजकारण बाजूला ठेवलं तर हे आरोप हास्यास्पद आहेत असं म्हणावं लागतं. मग याची गणितं आपण वेगळ्या संदर्भात लक्षात घेऊ की अर्थसंकल्प सादर झाल्यापासून माधवीपुरी बुच यांनी वारंवार डेरिव्हेटिव्ह प्रॉडक्टवरचे लॉसेस, फ्युचर्स अँड ऑप्शन्स मधले लॉसेस याच्यावरची टीका आणि आकडेवारी ज्याच्यावरती भर दिलाय, त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये short term capital gain tax आणि long term capital gain tax एकाच वेळेला वाढण्याचं जे उदाहरण आहे या दोघांची संगती लावली आणि बरोबर अशाच पद्धतीच्या व्यवहारांमध्ये हिंडेनबर्ग आणि त्याचे सहकारी यांची जास्त कुंडली असते, हे गणित लक्षात घेतलं तर आत्ताच हिंडेनबर्गचा असा रिपोर्ट येणं याच्यामध्ये काहीतरी वेगळी गंमत आहे का याचा विचार करावा लागतो. कोणताही हेत्वारोप किंवा कोणताही दोषारोप मी केला जात नाही किंवा करण्याचा माझा विचारही नाही, मी तेवढी मोठी व्यक्तीही नाही. परंतु कोर्टामध्ये किंवा एकंदरीतच तर्कशास्त्रामध्ये न्यायसंगत निवड करत असताना जसा ॲक्च्युअल एव्हिडन्सला उल्लेख असतो तसा सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सचाही उल्लेख असतो. मग यातलं आता सर्कमस्टान्शियल किती, एव्हिडन्स किती आणि न्याय किती हे मी तुमच्यावरती सोडतो. हिंडेनबर्गच्या या संपूर्ण चर्चेमध्ये असे मुद्दे का मांडले जात नाहीत हे मला माहिती नाही. त्या मुद्द्यांचं या चर्चेमधलं नेमकं स्थान काय आणि त्याचा प्रभाव, प्रसार आणि प्रवेग किती मला माहिती नाही. पण हे मुद्दे आहेत हे नाकारता येणार नाही, हे मात्र मला नेमकेपणानं माहिती आहे. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय हिंडेनबर्ग. मनपूर्वक धन्यवाद भावशेखर.